आपला आटपून ती पुन्हा बाहेर जाण्यास निघाली. दार खेचलं आणि तेव्हाच ते बाहेरून बंद झाल्याचं कळलं. तिने हँडल फिरवून पाहिलं, पण काहीच उपयोग होईना. ती आत अडकली होती. फोन करून सिक्युरिटीला बोलवावं म्हणून तिने मोबाईल शोधला तर तो सापडेना. बेसिनजवळ ठेवला होता हे लक्षात येताच ती तिथे वळली, तर मोबाईल आता तिथे नव्हताच आणि आरशावर लाल भडक रक्तात लिहिलं होतं, रितिका, अजून लग्नाला नकार का दिला नाहीस? हे काय चाललंय? रितिकाला भीती वाटू लागली. तेव्हाच बंद टॉयलेटमधून आवाज ऐकू आला, रितिका, तू अजून लग्नाला नकार का दिला नाहीस? घरातल्यांपैकी कुणाची डेड बॉडी पाहशील तेव्हाच ऐकशील काय? मग तसं तर तसं. हे ऐकताच रितिका दचकून मागे मागे गेली, भिंतीला चिकटली, मटकन खालीच बसली आणि प्राणांतिक किंचाळली. त्या सरशी टॉयलेटचं दार खाडकन उघडून तो बाहेर पडला. संपूर्ण काळे कपडे, तोंडावर विचित्र मास्क, उंचपुरा आणि दणकट. त्याच्या डोक्यावर दोन शिंग देखील उगवली होती. असं कसं? आक्रमकपणे तो तिच्या जवळ आला, खाली वाकला, अगदी तिच्या तोंडासमोर येऊन भयप्रद आवाजात म्हणाला, तुला तर पुरुष मित्र आवडतात ना रितिका, मग माझ्यात काय वाईट आहे? मला नकार का दिलास? त्याच्या आवाजात प्रचंड राग होता. तिने काही बोलण्याआधीच त्याने आपला धारदार चाकू उगारला आणि तिच्या गळ्यावर वार केला. तशी रितिका किंचाळली, प्राणांतिक किंचाळली आणि उठून बसली. तिच्या शेजारी झोपलेल्या सखीने पटकन रात्रदिवा लावला. रितिकाचा चेहरा घामाने डबडबलेला, ती थरथरत होती. जणू भूतच पाहिलं असावं किंवा त्यापेक्षा भयंकर कुणीतरी, कदाचित Psycho. आई बाबा आणि विराज ही किंकाळी ऐकून त्यांच्या खोलीत आले. रितिकाला दुःस्वप्न पडलं होतं. त्या दुःस्वप्नात तिने स्वतःचीच निर्घृणरित्या हत्या होताना पाहिलं. सायकोची दहशत दिवसा तर होतीच, आता रात्री स्वप्नात येऊनही तो छळत होता. रितिका हा छळ असह्य होऊन रडू लागली. आधी मनोज आणि आता हा कोण कुठला Psycho. असं आयुष्य आपल्या वाट्याला येण्याइतकं आपण काय कुणाचं वाईट केलंय हे तिला कळेना. सगळे जण पहाट होईपर्यंत तिच्या शेजारी बसून होते.
समीरने सांगितलेली आत्मकथा खरी आहे का हे जाणून घेण्याचे मी सर्वतोपरी प्रयत्न करत होतो. कारण खरंच असं घडलं असेल तर समीरकडे सायको बनण्याचा, रितिकाला छळण्याचा मोटिव्ह होता. सायको हे कायम इमोशनली अनस्टेबल म्हणजेच भावनिकरित्या अस्थिर असतात. बालपणी किंवा तारुण्याच्या सुरुवातीला त्यांनी एखादा जबरदस्त मानसिक धक्का वगैरे सहन केलेला असतो. समीरने सुद्धा रितिकाच्या दुटप्पी वागण्याचे अनेक धक्के कोवळ्या वयातच सहन केले होते. तो दुखावला होता. तो इंजिनियर होता. त्याच्याकडे रिसोर्सेस होते. कदाचित सखीला धमकावण्यासाठी कॉलेजात त्याने एखाद्या भाडोत्री किलरला पाठवलं असेल, म्हणूनच त्याच्या हातावर गोळीची जखम नसेल आणि आमच्यासमोर विक्टीम बनण्याचा बेमालूम अभिनय त्याने वठवला. किंवा असंही असू शकतं की समीर पूर्णपणे निर्दोष आहे. गच्चीवर चढून टाकीवर धमकी लिहिण्याचा त्याचा वेडगळ प्रयत्न सोडला तर त्याने दुसरी कुठलीच चूक केली नसेल. तरी त्याच्या कथेतून इतर अनेक संभाव्यता पुढे येतात. 10वीच्या निरोप समारंभात ज्याने रितिकाला प्रपोज केलं तो नकुल किंवा कॉलेजात असताना रितिकाचे झालेले बॉयफ्रेंड्स हे सुद्धा सायको असू शकतात. दिवसेंदिवस संशयितांची यादी वाढतच चाललेली. एक जण बंगल्यावर आणि एक जण रितिकावर कायम लक्ष ठेवून असायचा. उरले दोनच जण. त्यांनी कुठे कुठे पाहायचं? मुंबईतून आणखी काही मित्रांना बोलावलं असतं, पण ते आपापल्या केसमध्ये व्यस्त होते आणि त्याही केस तितक्याच महत्त्वाच्या होत्या. आम्ही कंटेनरमधून सुटका केलेल्या नर्स मानसीची पोलिसांनी चौकशी केली तेव्हा मी देखील तिथे हजर होतो. सायकोने मास्क घातल्यामुळे आणि बेशुद्धावस्थेत अड्ड्यावर नेल्याने ती फार काही सांगू शकली नाही. पण सायकोने तिच्याकडून उपचार करून घेण्यासाठी तिला ज्या खोलीत ठेवलं होतं तो तपशील महत्त्वाचा होता. मानसीने सांगितलेलं की तिथे केमिकल्सचा वास यायचा, डास प्रचंड होते, खिडक्या नव्हत्या आणि बाहेरून रहदारी वगैरेचा कुठलाच आवाज यायचा नाही. याचा अर्थ तिला लोकवस्तीपासून दूर कुठल्या तरी पडीक कारखान्यात ठेवलं गेलं असणार. ती केमिकल फॅक्टरी असू शकते, रंग उद्योग असू शकतो किंवा बंद पडलेला औषधांचा कारखाना. पुण्याच्या सीमारेषेवर किंवा तिथून आसपासच्या भागात कुठे असा बंद कारखाना आहे का ते शोधून काढण्याच्या सूचना इन्स्पेक्टर सबनीसांनी पोलीस दलाला दिल्या. तिथे दूर कारखान्यातील संरक्षक गढीत बरा झालेला उजवा तळहात दोन्ही बाजूंनी पाहत, बोटांची लयदार हालचाल करत सायको आपल्या सैतानी डोक्यात प्रोफेसर आणि त्याच्या टीमला नामोहरम करण्याचे नवीन मनसुबे रचत होता.
समीर खरंच एकलकोंडा किंवा त्याच्याच शब्दात सांगायचं तर इंट्रोवर्ट होता. त्याच्या कुठल्याही सोशल मीडियावर फॉलोअर्सची संख्या 10पेक्षा अधिक नव्हती. तोही निवडकच लोकांना फॉलो करायचा. त्यातही प्रामुख्याने रितिकाच. तिच्या प्रत्येक पोस्टला त्याचं लाईक ठरलेलंच असायचं. शास्त्री आळीतही त्याचे कोणी घनिष्ठ मित्र नव्हते. तेव्हा समीरच्या जबानीचा शहानिशा फक्त रितिकाकडूनच होऊ शकत होता. तेही समीरने तिच्याबद्दल जे सांगितलं त्याची गोपनीयता राखून. स्वतःच्या बंगल्यावर रितिका कधी मनमोकळेपणाने बोलूच शकली नसती. इथे बोलवावं तर पुन्हा चार पुरुषांसमोर बोलताना नैसर्गिक स्त्री सुलभ संकोच आडवा येणार. मला रितिकाला तिच्या स्वाभाविक वर्तनानुसार कोणतीही आडकाठी न ठेवता व्यक्त होऊ द्यायचं होतं. याबद्दल इतरांशी चर्चा केल्यावर मी रितिकाला कॉफीसाठी घेऊन जायचं ठरलं. पण यावर सचिनने जोरदार आक्षेप घेतला. कॉफी पीत पीत चौकशीच करायची आहे ना, मग मी जातो होलसेलमध्ये, सचिनने म्हटलं. आपण ऑलरेडी तिच्याशी बोलून झालोय भेंडी. समीरला घेतलं तसं रितिकाला शब्दात पकडून चेतू बरोबर सगळं काढून घेईल तिच्याकडून. तुला जमणार आहे का हे? विजयने समजावलं. मग त्यात काय वाटाण्यांनो, मला सगळं जमतं. तुम्ही कधी चान्सच दिला नाही टॅलेंट दाखवायचा. उगाच का मला जगातील नंबर. पण सचिनला मध्ये चढवत मंग्या म्हणाला, ते सगळं ठीक आहे झेमन्या, मग सांग कॅफेमध्ये गेल्यावर तू सर्वात आधी काय करशील? सर्वात आधी? आधी तर मी 2 फुल ग्लास कॅचिपुनो मागवेन. रितिका पिणार असेल तर 3 ग्लास. चर्चा कदाचित जास्त वेळ चालणार, ते पाहता वेळ जायला कॅचिपुनो सोबत 3 क्लब सँडविच मागवेन. रितिका खाणार असेल तर 4. तरीही चौकशी लांबलीच तर तोंडी लावायला बनमस्का मावा केक असेलच ना तिथे. येताना आपल्यासाठी पिझ्झा पार्सल आणेन. जे काही बिल होईल त्यासाठी कंपनीचं क्रेडिट कार्ड देऊन ठेवा मला, की रितिकाला भरायला सांगू? सचिनने होलसेल उत्तर दिलं. त्याची ही भलतीच तयारी पाहून अखेर मीच जायचं असं सचिन सोडून सर्वानुमते ठरलं. मी लगेचच रितिकाला मेसेज केला, कॉफीवर जाऊया का आपण दोघंच? आणि अपेक्षेप्रमाणे 15 मिनिटातच उत्तर मिळालं. खरं तर मी स्वतःच तुम्हाला विचारणार होते प्रोफेसर, पण या सगळ्या टेन्शनमध्ये कसं विचारावं तेच कळेना. खरंच आपण जाऊया. Even I need a break. Friday evening चालेल? मला एक ऑसम जागा माहीत आहे.
तिच्या या लांबलचक प्रतिसादाला मी फक्त ओके एवढंच उत्तर दिलं. शुक्रवाराला 2 दिवस बाकी होते, पण हे दोन्ही दिवस सचिन माझ्यावर असा खार खाऊन वागत होता जणू मी त्याची गर्लफ्रेंड पळवली असावी. गार्गी वहिनींनाच सांगतो थांब टमाट्या, तू कॉफी डेटवर जातोयस ते, सचिनने धमकी दिली. धर सांग, तिच्याशीच चॅट करतोय. शुक्रवारी रितिकाशी काय आणि कसं बोलावं म्हणजे ती आपल्या मनातलं प्रामाणिकपणे सांगेल यासाठी टिप्स देते ती मला, मी हसत म्हटलं. यावर सचिन तोंडातल्या तोंडात काहीतरी पुटपुटत किचनमध्ये गेला आणि भांड्यांची आदळआपट करू लागला. शुक्रवार उजाडला. रितिका आज हाफ डे घेणार होती. तिला संध्याकाळी 4 वाजता कॉलेजवरून पिकअप करून पुढे तिच्या फेवरेट कॅफेवर जायचं असं ठरलेलं. मी आमची कार घेऊन निघालो. येताना माझ्यासाठी चिकन लॉलीपॉप नाही आणलंस ना तर बघ बटाट्या, अशी धमकी देत सचिनने मला जाण्याची परवानगी दिली. रितिकाला घेऊन मी तिने सांगितलेल्या कॅफेकडे गाडी वळवली. शहरापासून तासाभराच्या अंतरावर असलेलं हे लक्झरी आणि निवांत रेस्टॉरंट होतं. टेकडीवर असल्याने एका बाजूला हिरवेगार डोंगर, त्यामागे अस्ताला जाणारं लालजर्द सूर्यबिंब, तर दुसऱ्या बाजूला डॅमचा सुंदर नजारा होता. मन प्रसन्न झालं. आम्ही आत गेलो. तिने नेहमीची रेलिंगजवळची जागा पकडली. स्थिर स्थावर होताच वेटर अदबीने जवळ येऊन म्हणाला, आज काय घेणार मॅडम? म्हणजे रितिका वरचेवर इथे येत असावी. खरं सांगू का प्रोफेसर, मागील बरेच दिवस घर ते कॉलेज आणि कॉलेज ते घर एवढंच करत होते. अगदी कंटाळवाणं झालेलं सगळं. आज कित्येक दिवसांनी मोकळा श्वास घेते आहे असं वाटतं. असं बोलून रितिकाने खरंच एक खोल श्वास घेतला. गारेगार वारा नाकाला झोंबत होता. त्या वाऱ्याने तिच्या बटा उडत होत्या. तिचा चेहरा अगदी रेखीव होता, संगमरवरी मूर्तीसारखा. डोळे पाणीदार आणि बोलके होते. ती मुळातच सुंदर होती आणि अर्थात तिने मेकअपही केला होता, पण सटलकी काहीसा म्हणतात ना, अगदी तसा, असूनही नसल्यासारखा. तिच्या डोळ्यात पाहून मनात काय आहे हे जोखणं कठीण होतं. काही जण सुंदर दिसण्याचा खटाटोप करतात, काही सुंदर असतात पण ते सौंदर्य त्यांना राखता येत नाही, आणि काही सुंदर असतात ते राखतात आणि त्याचा संधीनुसार वापरही करून घेतात. रितिका तिसऱ्या प्रकारातली होती. Thank you professor, मला थोडा वेळ का होईना पण रुटीनमधून बाहेर काढल्याबद्दल. त्या सायकोने शॉपिंगला जाणंही बंद करून टाकलं होतं माझं. पार्लरला गेले तरी सतत डोक्यावर टांगती तलवार, तो कधी कसा कुठून हल्ला करेल याची. पण आज तुम्हीच सोबत आहात तर मला नो टेन्शन, काहीही होऊ देत, रितिका अवखळ हसत म्हणाली.
मी उत्तरादाखल फक्त थोडंसं स्मितहास्य केलं. तुम्ही काही बोलत का नाही? दुसरा कोणी असता तर मी हे केलं, मी ते केलं, माझं हे आणि ते वगैरे सांगून बेजार केलं असतं आतापर्यंत. ती पुन्हा खोडकर हसत म्हणाली. कारण मला तुला इम्प्रेस करायचं नाही. इथे आपण तुझ्याविषयी बोलायला आलो आहोत. मी विषय काढला. माझ्याविषयी काय? रितिका अचानक गंभीर झाली. घाबरू नकोस, ही काही पोलीस चौकशी नाही आणि तुझी सिक्रेट्स मी कुणाला जाऊन सांगणार देखील नाही. ही एक थेरपी आहे असं समज, किंवा तुझी पर्सनल डायरी लिहिते आहेस असा विचार कर. अगदी मनमोकळेपणाने बोल, मी ऐकतो आहे. मी म्हटलं. रितिकाने थोडा वेळ विचार केला. आसपास पाहिलं. सूर्यास्त झाला, दिवे लागले, गर्दी कमी झाली. अगदी कोपऱ्यात एक कपल बसलं होतं, पण त्यांना आमचं बोलणं ऐकू गेलं नसतं. वेटर कॉफी ठेवून गेला. एरवी सगळ्यांनी माझी बाजू ऐकू न घेताच मला जज केलंय. तुम्ही पहिलेच आहात जे बोलण्याची संधी देताय, म्हणून सांगते, सर्व खरं खरं सांगते. नववीत असतानाच इतरांचा, विशेषतः पुरुषांचा दृष्टिकोन माझ्याकडे पाहताना बदलतोय हे जाणवलं. मी दिसले किंवा जवळ असले की एकतर ते अधिक चांगलं वागण्याचा, नाहीतर इतरांवर अरेरावी करून वरचढ ठरण्याचा प्रयत्न करत. पण काहीही करून त्यांना माझं लक्ष वेधून घ्यायचं होतं. असं का हे मला माझ्या केतकी नावाच्या मैत्रिणीने समजावलं. ती माझ्यापेक्षा 2 वर्ष मोठी. एक दिवस मला आरशासमोर उभं करून म्हणाली, बघ बघ तू किती सुंदर आहेस. सौंदर्य दुर्मिळ आणि मौल्यवान असतं, ते वाया जाऊ देऊ नकोस. हे मिळवण्यासाठी कित्येक जण गुलाम होऊन तुझ्या पायाशी लोळण घेतील. त्यांचा पायरीसारखा वापर करून तुला वर जायचंय. पण मला कुणाला गुलाम वगैरे बनवायचं नव्हतं. लोक आपल्याला पसंत करतात, आपल्यासाठी धडपडतात, एवढंच सुख पुरेसं होतं. शाळेत गेल्यावर आसपास लाळ घोटेपणा करणारी मुलं पाहून मला मी एक फिल्म स्टार असल्यासारखं वाटायचं. कोचिंग क्लासेसला गेले तिथेही तेच. मग मी स्वतःकडे आणखी लक्ष द्यायला सुरुवात केली. मेकअपचे बेसिक्स शिकून घेतले. रंग आणि शरीराची ठेवण लक्षात घेऊन कपड्यांची निवड केली आणि माझ्या सौंदर्यात भर पडली. शाळेतील मुलं तर सोडाच, येता जाता सर्वच ठिकाणी सर्वच वयोगटातल्या पुरुषांच्या नजरेत मला अभिलाषा दिसू लागली. फक्त 3 पुरुष सोडून, ते म्हणजे माझे बाबा, विराज आणि आता तुम्ही. 10वीत गेल्यावरही चित्र फारसं बदललं नाही. पण आता मला फक्त चाहते नको होते, तर माझ्यावर निस्सीम प्रेम करणारं कुणीतरी हवं होतं. शाळेत त्यांची कमी नव्हती, पण ते नुसतेच हपापलेले होते. प्रेम हा शब्द त्यांच्या दृष्टीने लफड्याला समानार्थी होता. रितिका प्रामाणिकपणे सर्व सांगत होती.
पण इतक्यात वेटर सँडविच घेऊन आला आणि ती थांबली. या फटीचा फायदा घेत मी विचारलं, समीर तर तुझा बालमित्र, कायम तुझ्या सोबत होता, त्याच्याबद्दल तुझं काय मत आहे? यावर ती दिलखुलास हसली. समीर माझ्यावर प्रेम करतो हे मला चौथीत असतानाच कळलं होतं, पण तो इतका भित्रा आहे की त्याला हे कधी सांगण्याची हिंमतच झाली नाही. तसा त्याने प्रयत्न बऱ्याचदा केला, पण ऐनवेळी शेपूट घातलं. पण समजा त्याने हिंमत करून मला प्रपोज जरी केलं असतं तरी मी त्याला नकारच दिला असता. का ते विचारू नका, तसं त्याच्यात काही वाईट नाही. आपण आता कॉफीसोबत सँडविच मागवलं. मेन्यूमध्ये इतरही अनेक चांगले पर्याय उपलब्ध असताना सुद्धा, कारण सँडविचच हवं होतं, इतर पदार्थ नको होते. याचा अर्थ ते वाईट आहे तसं नाही. तसंच समीरबद्दल लहानपणापासून तो इतका नजरेसमोर आहे, इतका ओळखीचा आहे की त्याच्यात कुठलं कुतूहलच उरलेलं नाही. याचा अर्थ तो वाईट आहे असा नाही, उलट त्याच्यासारखा बेस्ट फ्रेंड नाही असं म्हणेन मी. त्याने अनेक संकटात मला मदत केली. तो कुठल्या संकटात सापडला तर मी सुद्धा धावून जाईन. पण समीर ॲज अ BF मी कल्पनाच नाही करू शकत. उलट तुम्हाला एक सिक्रेट सांगते प्रोफेसर, 10वीच्या फेअरवेल पार्टीत तो मला जवळपास प्रपोज करणारच होता. मग मी नकार देणार, तो निराश होऊन जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेणार, म्हणून मी त्याच्याऐवजी नकुल नावाच्या एका बॅक बेंचरला होकार दिला. थोडे दिवस त्याच्या सोबत फिरले. तो अंगचटीला येण्याचा प्रयत्न करू लागला तसं त्याला डीच केलं. मग पुढे कॉलेजात असताना एक दोन जण आवडले होते, त्यांच्यासोबत काही वेळ घालवला. सुरुवातीला सगळं मस्तच वाटायचं, पण 2-3 महिन्यातच प्रत्येकाचं खरं रूप समोर यायचं. जसं ते दाखवतात बोलतात तसे ते नाहीत हे कळून चुकायचं. मग मी त्यांच्याशी भेटणं बोलणं बंद करायचे. ते सतत फोन करत, मेसेज करत, कधी जीव देण्याची तर कधी जीव घेण्याची धमकी देत. पण मी माझ्या मैत्रिणीचा भाऊ इन्स्पेक्टर आहे हे सांगून त्यांना वाटेला लावायचे. ही ट्रिक चालायची. पण तेही काही शांत बसले नाहीत. कुणाचा सूड उगवायचा असेल तर एक गोष्ट सहज आणि फुकटात करता येते, बदनामी. त्यांनी माझ्याबद्दल कॉलेजात नको नको त्या वावड्या उठवल्या, अफवा पसरवल्या. माझे एकाच वेळी डझनभर बॉयफ्रेंड असतात, ते मी दर महिन्याला बदलत राहते वगैरे वगैरे. असभ्य भाषेत सांगायचं झालं तर त्यांच्या लेखी मी चालू मुलगी होते. पण मला जगाची पर्वा नव्हती. कॉलेज संपलं, BEdचा कोर्स सुरू होता. त्यातच केतकीच्या लग्नात मनोजशी ओळख झाली. तो तिच्या भावाच्या मित्राचा मित्र, दिसायला हँडसम होता. भाषा थोडी विचित्र असली तरी बोलायला रोखठोक होता. कुणाला घाबरायचा नाही. त्याला मुलींचं मन कसं जिंकावं याची जाण होती.
जवळपास रोजच फुलं, चॉकलेट्स, गिफ्ट्स काही ना काही देत असायचा. मग अचानक गावी त्याचे बाबा आजारी पडले. त्यांच्या उपचारावर खूप खर्च झाला असं तो म्हणाला. एव्हाना मलाही कॉलेजात असिस्टंट लेक्चररची नोकरी मिळाली होती. सॅलरी चांगली होती. मी त्याला मदत करू लागले. पण नंतर कळलं की ते सगळं खोटं होतं. तो जुगार खेळायचा, दारू प्यायचा, म्हणून पैसे पुरायचे नाहीत. पझेसिव्हही खूप होता. मला मारायचा, घरी येऊन धिंगाणा करण्याची धमकी द्यायचा. एक दोनदा मी त्याला पोलिसात तक्रार करण्याची धमकी दिली, पण तो बिथरला नाही. ती 1.5-2 वर्ष मी तशाच भीतीच्या छायेखाली काढली, जशी आता सायकोच्या दहशतीखाली काढते आहे. मनोजने अतिच केलं तेव्हा श्रुती आणि समीरच्या मदतीने खरंच तक्रार केली. पोलिसांनी मनोजचा बंदोबस्त केला. तो नाशिकला निघून गेला आणि साडेसाती टळली. तुम्ही भेटलात ना त्याला? जिवंत आहे ना अजून? बघितलं कसा आहे तो? हे असेच पुरुष आले माझ्या वाट्याला. मग त्यांना सोडू नको तर काय करू? मला तुमच्याविषयी फार काही माहीत नाही प्रोफेसर, पण तुमच्यासारखा सभ्य, डॅशिंग, वेल सेटल्ड पुरुष आला असता माझ्या आयुष्यात तर कधीच त्याच्याशी लग्न करून मोकळी झाली असते. मग इतरांकडे पाहिलंही नसतं. मनोज नंतर मी एक दोघांशी ऑनलाईन डेटिंग केली. एक जण पसंतही पडला, पण दुसऱ्या भेटीतच तो आपल्यासाठी नसल्याचं कळलं आणि त्याला नकार दिला. त्यानंतर प्रमोदरावांचं स्थळ चालून आलं. त्यांच्याशी बोलणं झालं. ते स्वभावाने चांगले होते. मी होकार दिला. सगळं स्थिर स्थावर होतंय असं वाटत असतानाच अचानक हा सायको प्रकटला, जो लग्न करू नको म्हणून धमकी देतोय, छळतोय. मनाजोगा जोडीदार बहुतेक माझ्या नशिबातच नाही. रितिकाने आत्मकथा ऐकवली. तिच्या डोळ्यात अश्रू तरळले होते. मी टिश्यू पेपरचा ट्रे पुढे सरकवला, परंतु रितिकाने पेपर घेण्याऐवजी माझ्या हातावरच हात ठेवला आणि स्निग्ध नजरेने पाहू लागली. मी हात हळूच सोडवून मागे घेतला आणि म्हटलं, कोणत्याही प्रकारचा शहानिशा न करता एखाद्यावर विश्वास टाकणं हेच तुझ्या सर्व दुःखांचं मूळ आहे रितिका. सुंदर मुलीमागे मुलांची रांगच लागलेली असते. त्यातील कोण कसा आहे हे जाणून न घेता तू प्रत्येकात परफेक्ट जोडीदार शोधत होतीस. मग तो कसा भेटणार? समीरसारखा सभ्य तरुण तुला बोरिंग वाटतो, तर मनोजसारखा गुंड डॅशिंग. यावरूनच माणसं ओळखण्यात तू किती तरबेज आहेस हे दिसून येतं. बरं, एकदा ठेच खाल्ल्यावरही नव्या दगडावर डोकं आपटून घेण्यासाठी तू अजिबात वेळ घेत नाहीस. हे मनोज नंतर तू केलेल्या ऑनलाईन डेटिंगवरून सिद्ध होतं. आणि मनासारखं कोणी सापडत नाही म्हणून नको त्या नात्यांचा त्रास सहन करत जगण्यापेक्षा एकटं राहणं काय वाईट.
आणि मघाशी तू म्हणालीस की तुला माझ्याबद्दल फार काही ठाऊक नाही, तरी फक्त एकदा विचारल्यावर तू माझ्यासोबत या आडवळणाच्या कॅफेवर यायला तयार झालीस, तेही चक्क एक Psycho किलर पिसाटल्यासारखा तुझ्या मागावर असताना. मीच तो किलर असेन असं तुला एकदाही वाटलं नाही काय? हे ऐकताच रितिकाचा चेहरा पांढरा फटक पडला. डोळ्यात भीती तरारली, शरीराला कंप फुटला. पाण्याचा ग्लास तिच्या पुढे धरत मी म्हटलं, घाबरू नकोस, मी Psycho नाही, पण असं डोळे बंद करून कुणावरही विश्वास ठेवत जाऊ नकोस, कारण प्रत्येक पुरुष प्रोफेसर नसतो रितिका. मी बिल भरलं. अंधार दाटून आला होता. आम्ही गाडीत बसलो. रितिका एकदम शांत झालेली. कदाचित आपल्या आयुष्याचा आढावा घेत असावी की नेमकं कुठे चुकलं. गाडी घाट उतरून खाली आली. रस्ता रानातून जाणारा होता. दोन्ही बाजूंना गर्द झाडी. मी अचानक वेग वाढवला. जरा भराने आणखी, मग थोडा आणखी. काटा 100 किमी प्रतितास वेग दाखवत होता. सीट बेल्ट लावला असूनही रितिकाच्या तोंडचं पाणी पळालं. अखेर ती म्हणालीच, वेग कमी करा प्रोफेसर, इतक्या फास्ट का चालवताय? सांगितलं तर घाबरणार नाहीस ना? मी थंड स्वरात विचारलं. हो, पण आता असं काय सांगायचंय? तिने भुवया उडवत विचारलं. मी पूर्वीच्याच शांत स्वरात उत्तर दिलं. मागे वळून पाहू नकोस, पण एक काळी गाडी मागच्या 20 मिनिटांपासून आपला पाठलाग करते आहे आणि मला वाटतं आत Psycho आहे. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.